नमस्कार मंडळी, हे आहे आमचं चंदगडचं शेत आणि सर्रास कोकण भागात तरवा पेरून भात लागण केली जाते. हे आमचं आज 25 दिवस झाले तरवा पेरून आणि आता काढणीला आला आहे. आज आम्ही आता हे काढायला सुरुवात केली. पाऊस नाही आहे तरीसुद्धा मोटर चालू करून त्याच्या पाण्यावरती आम्ही हा तरवा काढून घेत आहे. हे असं एक एक काडी काढून स्वच्छ करून ह्याची पेंडी बांधून पाठीमागं ठेवत जात आहे आणि ह्याचं काढून झाल्यानंतर पाठोपाठ चिखल करून लागण करणार आहे. हे असं पायपानं आम्ही पाणी घेतलेलं आहे मोटर चालू करून. ह्या पाण्यावरतीच आम्ही हा तरवा लावून घेणार आहे, कारण आमचं हे शेत नदीकाठचं आहे, त्यामुळे पूर येतो आहे आणि जास्त पुरात मग कोवळं भात असेल तर ते कुजतं आहे, म्हणून आम्ही हे आधीच लावून घेऊन भात तयार करून घेणार आहे. आणि आता हे असा प्लॉट आम्ही चिखलणीसाठी ही बैलं आहेत प्लॉट तयार करून घेत आहे. हे बघा, असं नांगरून.